राज्यात जुलै महिन्यात झालेल्या विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनादरम्यान राष्ट्रवादीचे आमदार Jitendra Awhad आणि भाजप आमदार Gopichand Padalkar यांच्या कार्यकर्त्यांमध्ये Vidhan Bhavan आच्या लॉबीतच फ्री स्टाईल हाणामारी झाली होती. पावसाळी अधिवेशनात घडलेल्या या हादरवणाऱ्या घटनेचा अहवाल आता Nagpur आत सुरू असलेल्या हिवाळी अधिवेशनात सादर झाला असून दोन्ही बाजूंच्या कार्यकर्त्यांवर कठोर कारवाई करण्यात आली आहे. महत्वाचं म्हणजे या प्रकरणाची चौकशी विशेषाधिकार समितीकडे देण्यात आली होती, त्यामुळे आज समितीचा अहवाल विधानसभेत सादर करण्यात आला. त्यात Sarjerao Takle आणि Nitin Deshmukh या दोघांवर दंडात्मक कारवाई करण्यात आली आहे. याबद्दलच आपण सविस्तर जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. दरम्यान तुम्ही चॅनलवर नवे आला असाल तर इकडे खाली दिसत असलेल्या सबस्क्राईब बटनवर लगेच क्लिक करा. पावसाळी अधिवेशनात नेमकं काय घडलं होतं असा प्रश्न जर तुम्हाला पडला असेल तर सांगते. मुंबईच्या Vidhan Bhavan आत सतरा जुलैला पावसाळी अधिवेशन सुरू असताना सभागृहाच्या लॉबीतच फ्री स्टाईल हाणामारी झाली. सर्वप्रथम भाजप आमदार Gopichand Padalkar आणि राष्ट्रवादी आमदार Jitendra Awhad यांच्यात शाब्दिक संघर्ष सुरू झाला. आव्हाड यांनी पडळकरांवर मंगळसूत्र चोर अशी वैयक्तिक टीका केली होती, ज्यामुळे दोघांमधील तणाव वाढला. तसेच सोळा जुलैला पडळकरांच्या गाडीच्या दरवाजाने Jitendra Awhad आणि त्यांचे सहकारी धनंजय देशमुख यांना धक्का बसला असा आरोप झाला. दुसऱ्या दिवशी आव्हाड यांच्या भाषणानंतर ते ताज्या हवेसाठी बाहेर पडले तेव्हा त्यांचा कार्यकर्ता Nitin Deshmukh आणि पडळकरांचा कार्यकर्ता Sarjerao Takle हे दोघे आमने सामने आले. शाब्दिक चकमकीतून हा वाद शारीरिक झटापटीत बदलला, ज्यात कार्यकर्त्यांनी एकमेकांचे कपडे फाडले, एकमेकांना फटके मारले, एकमेकांना धक्काबुक्की केली. अशी एकदम फ्री स्टाईल फाईट दोन गटात झाली होती. ही घटना सभागृहाच्या बाहेरील पायऱ्यांजवळ घडली, ज्यामुळे अधिवेशनावरही त्याचा परिणाम झाला. त्यावेळी पोलिसांनी दोघांनाही अटक केली आणि गुन्हा दाखल केला. ही Vidhan Bhavan आच्या इतिहासातील पहिलीच शारीरिक चकमक होती, ज्याने लोकशाहीच्या मंदिराची प्रतिष्ठा धुळीला मिळाली. आणि एवढंच नाही तर घटनेची व्हिडिओ क्लिप सोशल मीडियावर वाऱ्यासारखी व्हायरल झाली आणि राजकीय नेत्यांकडून गुंडागर्दीचे आरोपही झाले. आता विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनादरम्यान Vidhan Bhavan आच्या लॉबीत राष्ट्रवादीचे आमदार Jitendra Awhad आणि भाजप आमदार Gopichand Padalkar यांच्या कार्यकर्त्यांमध्ये झालेल्या या फ्री स्टाईल हाणामारीची चौकशी विशेषाधिकार समितीकडे देण्यात आली होती आणि त्याच समितीचा आज अहवाल विधानसभेत सादर करण्यात आला.
समितीने आव्हाड यांचे कार्यकर्ते Nitin Deshmukh आणि पडळकर यांचे कार्यकर्ते Sarjerao Takle यांना दोघांनाही Vidhan Bhavan आच्या विशेषाधिकारांचं उल्लंघन केल्याबद्दल दोन दिवस दिवाणी कारावासाच्या शिक्षेची शिफारस केली आहे. त्याचप्रमाणे मुंबईसह Nagpur Vidhan Bhavan आच्या आवारात दोन हजार एकोणतीस पर्यंत प्रवेश करण्यासही दोघांवर बंदी घालण्याची शिफारस यावेळी समितीने केली आहे. महत्त्वाचं म्हणजे विशेषाधिकार समितीचे अध्यक्ष आमदार नरेंद्र भोंडेकर यांनी विधानसभेत अहवाल सादर केला आणि ते म्हणाले, Nitin Deshmukh आणि Sarjerao Takle यांच्यातील धक्काबुक्कीमुळे विशेषाधिकार भंग व अवमान प्रकरणी विशेषाधिकार समितीने या प्रकरणी दहा बैठका घेतल्या. देशमुख व टकले यांचे साक्ष पुरावे नोंदवले. सर्व बाबींचा विचार करून Vidhan Bhavan आसारख्या प्रतिबंधित ठिकाणी गंभीर गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेल्या लोकांना पडताळणी न करता प्रवेश देणं गंभीर आहे, त्यासाठी स्वतंत्र नियमावली तयार करण्यात यावी अशी देखील शिफारस समितीने यावेळी केली आहे. दरम्यान Vidhan Bhavan आतील राड्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासह सर्वच नेत्यांनी घडलेल्या या घटनेवर संताप व्यक्त केला होता. विधानसभेतच फडणवीसांनी नाराजी व्यक्त करत कडक शब्दात आपली भूमिका मांडली होती. परिणामी देशमुख आणि टकले यांच्यावर गुन्हा दाखल करून त्यावेळी त्यांना अटकही करण्यात आली होती. दरम्यान विशेषाधिकार समितीने केलेल्या या कारवाईकडे तुम्ही कसं पाहताय हे आम्हाला कॉमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओ बघण्यासाठी लगेचच सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्रला.